नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सत्यजित पाटील सरुडकर यांचा कुंभोज परिसरात संपर्क दौरा. कुंभोज तालुका हातकणंगले येथील मुख्य बसस्थानक चौकात त्यांचे जेसीबीने फुलांची उधळण करून स्वागत करण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज, हिंगणगाव, दुर्गेवाडी, नेज, शिवपुरी, बाहुबली, नरंदे, आळते, बुवाची वठार, खोची, भेंडवडे, लाटवडे आदी परिसरात हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे पुरस्कृत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांचा संपर्क दौरा झाला. महाविकास आघाडीतर्फे कुंभोज येथील मुख्य बसस्थानक चौकात त्यांचे जेसीबीद्वारे फुलांची उधळण करून स्वागत करण्यात आलं. त्यांच्या समवेत आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, माजी आमदार राजीव आवळे, जिल्हा पंचायत माजी सदस्य प्रवीण यादव प्रमुख उपस्थित होते. प्रारंभी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. येथील मुख्य चौकातून ओपन जीपमधून संपर्क दौऱ्यास सुरुवात झाली. गावातील प्रमुख मार्गावरून संपर्क दौरा वाडी भाग येथे आला. वाडी भाग येथे संपर्क दौऱ्याची सांगता करण्यात आली. यावेळी गटनेते किरण माळी, डॉक्टर सत्यजित तोरसकर, प्रियदर्शन पाटील, महेश चव्हाण, सदानंद महापुरे, डॉक्टर धर्मेंद्र पाटील, सुरेश भगत आदी कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यस न्यूज महाराष्ट्रासाठी सचिन लोंढे, कुंभोज न्यूज प्रतिनिधी.